नमस्कार मित्रांनो, तर बऱ्याच लोकांनी मला कालपासून मेसेज करायला सुरुवात केलेली आहे आणि मला कॉल पण करतात की भाऊ तू गाडीमध्ये कोणता डॅश कॅमेरा बसवलेला आहे. तर मी त्यांच्यासाठीचा हा व्हिडिओ बनवत आहे, कारण बऱ्याच लोकांना असं वाटतं की बाबा डॅश कॅमेरा खूप महाग येतो, सात आठ हजार सहा हजार रुपयांना येतो. तर तसं काही नाही आहे मित्रांनो, मी सिम्पल जवळपास एक दोन हजारच्या लिमिटमध्ये किंवा रेंजमधला कॅमेरा बसवलेला आहे, जो मी तुम्हाला आज दाखवणार आहे. जर तुम्हालाही वाटत असेल की बाबा आपल्या गाडीमध्ये पण एक डॅश कॅमेरा असावा, आपल्या सेफ्टीसाठी असावा किंवा कस्टमरच्या सेफ्टीसाठी असावा, तर नक्की हा कॅमेरा तुम्ही बसवून घ्या. मी कुठली मार्केटिंग करत नाही, मला भरपूर लोकांचे मेसेज आले, त्यांना रिप्लाय देऊ शकत नाही, त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी बनवतोय. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो की मी कोणता कॅमेरा बसवला आहे किंवा तो कसा ऑपरेट करता येतो, या तुम्ही मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आपल्या गाडीमध्ये आणि मी तुम्हाला दाखवतो की कोणता कॅमेरा आहे नेमकं. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता जो कॅमेरा आहे डॅश कॅमेरा, म्हणजे नॉर्मली हा कॅमेरा घरामधलाच आहे मित्रांनो, पण आपण त्या प्राइसच्या हिशोबाने आपण हा घेतलेला आहे. आणि तुम्ही बघितलंच असेल की मला चांगला अनुभव आलेला आहे याचा. तुम्ही जे व्हिडिओ बघता नॉर्मली मी टाकलेले असतात गाडीमधले, ते सगळे या कॅमेऱ्यामध्ये शूट केलेले आहेत. तर मित्रांनो, याला मी खालच्या साईडनं डबल टेपने पॅक केलेला आहे, कारण तो गाडी चालवताना हलू हलू नये म्हणून. कारण नॉर्मली हा कॅमेरा दुकानात, शॉपमध्ये, घरामध्ये ठेवलेला असतो, जो कोणी हलवत नाही. कारण आपल्या गाडीमध्ये आता गाडी चालल्यानंतर रस्ते आपल्याला माहीतच आहेत कसे आहेत, त्याच्यामुळे तो भरपूर हलतो, त्यामुळे मी त्याला खालून डबल टेपने पॅक केलेला आहे. तुम्ही असं करू शकता. आणि नॉर्मली मित्रांनो, याला फिटिंगची गरज नाही, कोणाला बोलवायची गरज नाही. याच्यासोबत ही केबल येते, जे तुम्ही तिथं अटॅच करू शकता आणि डायरेक्ट तुम्ही ही केबल खालच्या स्विचमध्ये लावू शकता. तर मित्रांनो, गाडी या कॅमेऱ्याचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही जोपर्यंत गाडी चालू आहे तोपर्यंतच हा रेकॉर्ड करतो, म्हणजे तुम्हाला बॅटरी उतरायचाही काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला तसं करून घ्यायचं असेल तरी तुम्ही तसं करून घेऊ शकता की डे नाईट तो कॅमेरा चालू शकेल. तर मित्रांनो, आता आपण स्विच ऑन करूया आणि मी तुम्हाला दाखवतो काय झालं. स्विच ऑन करून मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपण स्विच ऑन केलेला आहे आणि स्विच ऑन केल्यानंतर तो कॅमेरा थ्री सिक्स्टी आहे, जो एकदा पूर्ण राऊंड मारतो आणि त्याच्यानंतर मग तो रेकॉर्डिंग करायला चालू करतो. आता या कॅमेऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, हा तुम्ही मोबाईलवरती ऑपरेट करू शकता. आता तो समोरच्या साईडला आहे, पण तुम्ही त्याला पाठीमागच्या साईडला किंवा लेफ्ट साईडला किंवा राईट साईडला तुम्ही बघू शकता, हा एकदा टर्न झालेला आहे आता, आणि हा नंतर पुन्हा थ्री सिक्स्टी होईल. तो पूर्ण एकदा सर्कल मारतो चालू झाल्यानंतर आणि तो पूर्ण फिरतो. आता तो गेलेला आहे समोरच्या साईडला. तर मित्रांनो, हा तुम्ही थ्री सिक्स्टी मध्ये कुठेही थांबवू शकता, लेफ्ट साईडला, राईट साईडला किंवा तुमच्या फ्रंटला पण घेऊ शकता. ऑडिओ क्वालिटी तुम्ही बघितलीच असेल व्हिडिओमध्ये, जर बघितली नसेल कोणी तर तुम्ही पेजवर जावा, मी व्हिडिओ टाकलेले आहेत. तर मित्रांनो, हा जो आहे कॅमेरा तो फक्त मी जो मागवलेला आहे मी तुम्हाला तोच दाखवणार आहे, दुसरा दाखवणार नाहीये. माझ्याकडे एक बॉक्स आहे त्या कॅमेऱ्याचा आणि मी तुम्हाला तो दाखवतो. तुम्ही बघू शकता, हा जो कॅमेरा आहे तो I M O U आयमो कंपनीचा आहे आणि एकदम म्हणजे आपल्या बजेटमध्ये बसण्यासारखा आहे. तो दीड हजारापासून चालू होतो, दीड हजार रुपये, अठराशे रुपये किंवा बावीसशे रुपये किंवा पंचवीस रुपये, म्हणजे प्राइस खालीवरी होते, तुम्हाला पण माहिती आहे कुणाला डिस्काउंट भेटेल किंवा किंवा कुणाला नाही भेटणार. तर हा कॅमेरा मी मागवलेला आहे. हा वायफाय वरती असतो मित्रांनो. गाडीमध्ये तुम्हाला हॉटस्पॉट चालू ठेवावं लागेल तुमच्या मोबाईलचं कंटिन्यू आणि तुम्ही त्याला ते कनेक्ट करू शकता. जर कोणाला कनेक्ट नसेल करता येत तर मला कमेंट करून सांगा, मी त्याच्यावरही एक व्हिडिओ बनवेन. आणि त्याच्यामध्ये एक मेमरी कार्ड असते दोनशे छप्पन जी बी पर्यंत, म्हणजे तुम्हाला तिथं डिटेल्स असतातच मागवताना, ऑनलाईन बुक करताना. आणि हा मी फ्लिपकार्टवरून मागवलेला आहे ऑनलाईन. भारी कॅमेरा आहे, जर तुम्हाला खरंच वाटत असेल तर घ्यायचा तर नक्की घ्या. आणि मेमरी कार्ड आहे, मलाही कसं माहीत नव्हतं मेमरी कार्ड, आता मी तुम्हाला ते ऑपरेट करून दाखवलं असतं, पण ज्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करतायत त्याच मोबाईलमध्ये त्याचा ऑपरेट आहे, त्याच्यामुळे तो मी ऑपरेट करू शकत नाही. पण समोरच्या साईडला, वरच्या साईडला तुम्हाला मेमरी कार्ड बसवण्यासाठी पण जागा आहे, तिथं तुम्ही दोनशे छप्पन जी बी पर्यंतची मेमरी टाकू शकता आणि मोबाईलवर ते तुम्हाला हवे तो किंवा तुम्हाला जो हवा आहे व्हिडिओ तो तुम्ही मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, हा आहे तो डॅश कॅमेरा जो मला कालपासून बऱ्याच लोकांनी विचारलेला आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्की मागवा, एकदम भारी क्वालिटी आहे आणि मी वापरलेला पण आहे, आपण काही खोटं सांगत नाहीये, जे आहे ते तुम्हाला समोर दाखवतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अजूनही मला फॉलो करत नसाल तर फेसबुकला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, राम राम, जय श्रीराम.